बाहेर गेलतो फिरायला तर ही पोरगी मागं लागून आली रडत आणि तिलाही खाण्यासाठी हॉटेलमधनं शेव घेतली. आणि शेव घेतल्या घेतल्या का उघडल्या उघडल्या हिनं चालू केलंय. कशी बघते बघा माझ्याकडे, हसती अजून. काय खाती? खा बघू.
अयो.
सांडायचंय का खायचंय?
येडे. काय ग तुझा नाकडे तोंडाचे.
हा. हो का, ही पोरगी आलती माग. कुठं आलती, कुठं गेलतो आपण?
आपण आपण आज बघ.
हम्म. शेव कोणी दिली तुला?
शेव आज बन.
हा, मग त्याच्यातली खायली काय?
राहू दे बाबा.
हे आता आजी आणि मोठी पिल्लू दळण करायला बसल्यात. ही बाजरीचं दळण आहे बघा. आणि ते आजोबा घेऊन बसलेत त्या पोरीला.
ती पोरगी नागती होती.
तर तिची मम्मी इकडं भांडी घासते, त्याच्यामुळं
तिकडून येत नाही, ती बाजूला आजूबाजू.
बघून रडायली.
ती भांडी घेऊन आली म्हणून.
हे बघा, भांडी घासून आली तिची मम्मी.
काही.
ते आणखी करा आता उचलून इकडं.
हे दोघी बहिणी.
टाका, टाका ती बहीण, टाका. कशावर राहील टाका तर राखला कर.
आता हे काम लागलं बघा आम्हाला दळण नेऊन टाकायचं.
इथं टाक जमीन.
कुठं?
इथं किरण सर.
हे बघा, शेडचं काम चालू आहे. नुसतं पोल रवून गेल्यात मिस्त्री लोक, 3 दिवस झालं.
ए दादा,
पाऊस पण चालू आहे.
काय करायले? मला चहा करण चल बरं ही दिली.
चहा आहे.
हाय मित्रांनो,
ही टाकू घ्या असं.
आज मी शाळेत गेलते.
शाळेत गेलती काय?
आता गिरणीवाले काय
बर, काय शिकवलं सरांनी?
काय म्हणते?
लय झालं भरले ते प्रत्यक्ष.
शब्द.
हा,
मग हे काही कमी आहेत, आपण 500 सांगू की.
कसला शब्द?
नाही नाही सांगायचं नाही, तू टाक, मी सांगतो तुला.
दोन अक्षरी शब्द.
वर तर
खवळायचे पुन्हा अर्धा लय होत.
बर बर, खवळ दे मला.
हा,
प्रत्येक बारीनं आपलं दळण जास्तच येत.
होय.
नाही.
पाच हे शहराच्या वरी लय.
कोण कोण आलता तुम्ही आता शाळेतून? सोबत कोण होतं तुझ्या?
500 सांगायचं बरोबर सांगतो तसं.
मैत्रीण माझी.
मैत्रीण होती का? बरं.
हाड.
बर, किती सर आहेत तुमच्या शाळेत?
दोन.
दोन. कोणतं कोणतं?
मिरगणी सर आणि गुरुजी पाटील सर.
पिले पिले चहा प्यायचा तुला?
पाटील सर. बर, शिकवतीत का शाळेत?
तू किड मामा टोकर.
हा.
होय. बर.
बिस्किट देतेत का रोज खायला?
पहिलवान.
अजय, उठ की,
थांबा.
चहा प्यायचा नाही का तुला?
पेले या काही दोन हे ठेवाले कोणा पिऊ.
किती दळण आहे ते?
500 500.
500. गहू आहे का ज्वारी?
ज्वारी हाय.
ज्वारी आहे काय?
बाजरी सगळी हाय.
बाजरी बी आहे का? किरसून आहे काय? गेलते ना तू आज?
होय.
किती विकल्या?
दोन.
रोज दोन विकते का?
रोज एक दोन चार पाच. आता आज गिरायकच नव्हतं.
कितीला विकते?
7.
60 रुपयाला एक.
हा.
गावात हिंडून विकते का?
हे दोन नाही तर का बसून असतं का? हे दोन निघते. दे बाबा, जा उठ, उठ, उठ.
सगळे एकदम घेऊन जात जा की मग डोक्यावर किरसुन्या.
एकदम घेऊन जा चला ते कर मला एवढ्या मोठे तो काळ्या काळ्या.
गुडघे दुखतात काय?
हे करतो. तो तू टाक जा तिकडे.
जाऊ दे मग.
तिकडे टाक पड्याला रस्त्यावर जा. आळे आहेत तिथं आळे. जा.
हे बघा, ही पोरगी कशी काम करते छोटीशी. सांगितलं की काम ऐकते.
जा तिथे टाक. जा.
काय ते?
ह्याच्यात आहे.
आळे आहेत का? दे टाकून मग बाहेर जावा, फेकून द्या.
अयो.
कुत्र चावल.
तिथं टाक, तिथं टाक पडेल. हाड टाक तिथं टाक. आणि इकडे पा पडते तू सुचू इथं तिकडे पोरीनं बारकं कुठं टाकले ते पोरी ती बाई दूध.
हे का, हे प्युअर म्हशीचं दूध
हा, प्युअर म्हशीचं दूध पैलवान पितोय.
त्या पोरीला पिण्यासाठी तयार केलंय.
हा. दूध पिऊन तयार केले.
सॉरी, म्हशीचं काढून आणलंय, रतीब लावलाय. ते माणूस रोज सकाळी आणून देते.
हा. आणि पैलवान पितोय. अरे
माझं पहिलं आणि पेतो. रंग बिरंगी
येत आहे फराकाड.
जाऊ नका.
रंगी बिरंगी टिकल्या त्या.
फराकाड काय?
रंग बिरंगी टिकल्या.
हा, असू दे, सरक इकडं.
परी, भूक लागली का ग तुला?
आवाज बागायला जावं तर.
हे जा ठेवून याचा मरू.
भूक लागली का?
ठेवेल की. काय कपडे लिहायची काढ. काय नाही. इकडे.
दूधच पाजलं का फक्त हिला तू आता दिवसभर? सकाळी काय चारलं?
चपाती.
काय नाही खाल्लं.
आ?
सकाळी चपाती.
दूध.
सकाळी काय?
दूध.
हा.
चपाती.
चपाती खाल्ली का?
हम्म.
मग म्हणते पैसे
भात?
भात नाही चालत.
उठून बसव म्हणते ती. अय, काय झालं, काय झालं? भूक लागली ना तुला? झोप लागली वाटते तिला.
आता उठले उकडे झोप नाही पोरगी.
नाही म्हणते बघ.
नको म्हणते न ग. ही पोरगी आगाव झाली.
हा. आहे.
दिवसभर झोपत नाही, कालवा करते नुसतं. हे बघा, हे आता तिकडं शाळेत आणून दप्तर टाकलंय पोरीनं. ते दप्तर उचकल
हे बघ चाललंय.
गेलीच बघा. हे आजोबा आता.